आग अर्पिता तुझ्यासाठीच जीव होत थोडा थोडा.
वा वा.
आग अर्पिता तुझ्यासाठी जीव होत माझा थोडा थोडा.
हम्म, बर.
तुझ्या कपाळाला तो गॉगल हाय.
काळ्या काळ्या साडीत तू छानच दिसत नाही. बर पवनचे पप्पा, ते सगळं जाऊ द्या.
तुझ्या हा हा.
तुम्ही आता म्हणायला लागले होते की माझ्यासाठी तुमचा जीव थोडा थोडा होतोय, पण मला दिसत कसा नाही?
हम्म.
<laughs> दिसत कसा नाही?
ती होय, तुला दिसल कसा सांग.
लय म्हणत होता लय थोडा थोडा, तो कुठं दिसत पण कुठला भाग नेमका थोडा थोडा झालाय तुमचा?
हा. अगं मला सांग अर्पिता, हा तू काय करती?
हं, हं,
पाणी पिती.
हं,
कसलं पाणी पिती? पिण्याचं पाणी पिती, बरोबर का?
हं, हं, हं.
तू पाणी पिली समज, हा जोपर्यंत तुला बाटलीत पाणी आहे, तांब्यात पाणी आहे, गलासात पाणी आहे किंवा एखाद्या फुलपात्रात पाणी आहे, जोपर्यंत पित नाही तोपर्यंत दिसते. पिल्यावर दिसतं का?
पण हे मध्ये पाण्याचं काय निघाले?
हा
थोडा थोडा होतोय ते दाखवाच, कुठे थोडा झाले तुम्ही.
बरोबर. तर मित्रांनो कसा थोडा थोडा काय दे अर्पिता म्हणते पुन्हा आपण सांगू.
हा हा, तुमचा पण थोडा थोडा होत असला तर दाखवा बरं कुठं होतंय नेमका, बघू तर. लय जीव थोडा थोडा होतोय, मग बघू कसला होतोय थोडा थोडा.